जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता, सत्यमेव जयते आहे आमचा नारा, जिथे धर्म आहे भाईचारा, तोच देश भारत आमचा. आणि अशा या संस्कार आणि संस्कृती देणाऱ्या या भारत देशात आम्ही जन्म घेतलाय आणि म्हणूनच या कार्यक्रमाची सुरुवात आपण सर्वजण राष्ट्रगीताने करत आहोत. यासाठी सर्वच मंडळींना पुन्हा एकदा विनंती असेल की आपण जागेवरतीच उभं राहायचंय. या ठिकाणी आपल्या फौजी साहेबांचा जो काही समारंभ आहे आपण राष्ट्रगीताने चालू करतोय. सर्वांना विनंती असेल, सर्वांनी उभं राहायचंय. कर्नल वसंत लोंढे, कॅप्टन अर्जुन मिटगुले, हवालदार सदाशिव पाटील, हवालदार विकास चांदारे, हवालदार संपत जाधव, हवालदार अशोकजी कड, हवालदार मधुकरजी भोसले, हवालदार नागनाथजी वाघमारे, हवालदार पोपटजी महाजन, हवालदार दगडू सावंत, हवालदार कारभारी पिंगळे, हवालदार तानाजी माने, सर्व सुभेदार या ठिकाणी उपस्थित झालात. आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सुभेदार मेजर विवेकानंद घाटुगे, हवालदार रोहिदास माखळकर, त्याचप्रमाणे सौ सारिका सीताराम सिंगाडे, हवालदार सुशीला पोपट महाजन, हवालदार स्वप्ना अनिल महाजन, श्रीमती मीनाताई मच्छिंद्र शिंदे, सौ आशाताई कारभारी पिंगळे, सौ वर्षा मिटगुले, मोहन बबन फटांगडे, आपण सर्वच मान्यवर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालात. सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी संपूर्ण दळवी कुटुंबियांच्या वतीने हार्दिक हार्दिक असे स्वागत करते.
माजी सैनिक संघटना पाबळचे अध्यक्ष राजेंद्र शिंदे, सचिव सुनील शेंबडे आणि उपाध्यक्ष सुनील चौधरी यांचं देखील स्वागत केल्यानंतर हा जो भव्य नागरी सत्कार या ठिकाणी होणार आहे, ते आपल्या कान्हूर मेसाईचं भूषण सेवानिवृत्त सुभेदार मनोज कुमार बाबूराव दळवी यांचा सपत्नीक सत्कार आपल्या कान्हूर मेसाईमध्ये मेसाई देवी आजी माजी सैनिक संघटना यांच्या वतीनं सर्वप्रथम होतोय. संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी बंडू श्रीपती पुंडे, त्याचप्रमाणे अण्णासाहेब मिडगुले, त्याचप्रमाणे बंडू खर्डे आणि फक्कड बाबूराव पुंडे या संघटनेच्या ज्येष्ठ सभासदांकडून या ठिकाणी सर्वप्रथम सन्मान होईल. या ठिकाणी कुमार महाराज नाणेकर आपल्याला विनंती मंचावर यायचे. विद्याचार्य अनिल शिंदे सर, वाळून सर आपल्यालाही विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी मेसाईतील आजी माजी सैनिक संघटनेच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत.
या ठिकाणी आजी माजी सैनिक संघटना रांजणगाव गणपती मेजर गोरक्षनाथ खेडकर नायब आश्रमानं या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते निलेश सेवा करून ज्यांनी वाढवला त्या मनोज बाबुराव दळवी सुभेदार यांचा या ठिकाणी नागरी सत्कार आजी माजी सैनिक संघटना चिंचोली मोराची आणि त्याचप्रमाणे शिवाजीराव कोहकडे सल्लागार मानवंदना टीम आजी माजी सैनिक संघटना कारेगाव, पांडुरंग खैरे, गणेशराव खैरे अध्यक्ष आजी माजी सैनिक संघटना खैरेनगर, त्याचप्रमाणे सेवानिवृत्त PSI माजी सरपंच PSI Ashokrao Thakuji Gorde Shastabad यांची देखील या ठिकाणी उपस्थित.
आणि आता साक्षी दळवी ही त्या ठिकाणी डिग्री आपली कंप्लीट करत आहे आणि म्हणूनच सर सहकार महर्षी किसनराव वराळ पाटील कॉलेज ऑफ फार्मसीचे अध्यक्ष संस्थापक श्री रंगनाथ वराळ पाटील उर्फ अण्णा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत आता पुढील होणारा सत्कार हा आमच्या सहकार महर्षी किसनराव वराळ पाटील कॉलेज ऑफ फार्मसी निघोज यांच्या वतीने होत आहे. सोबतच सर्व साक्षीच्या उपस्थित झालेल्या मैत्रिणी असतील, मित्र असतील, सोबतच उत्कर्षचे मित्र मैत्रिणी असतील, सर्वांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय आणि साहेबांचा सहपत्नीक सत्कार आपण या
कार्यक्रमाच्या समारोपानंतर या ठिकाणी सर्वांचे वतीने या ठिकाणी सुभेदार उपस्थित आहेत. नुकतंच ज्यांच्या या ठिकाणी शुभागमन होते त्या कारेगाव नगरीच्या माजी सरपंच निर्मलाताई नवले विनंती आहे, कृपया आपण मंचवी हे सपत्नीक सहकुटुंब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आज निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या उपस्थित राहिले सुभेदार मेजर शेळके साहेब आणि त्यांच्या सहपत्नी.
देशासाठी जगणं ही गोष्ट एक वेळ सहज असते, पण देशासाठी झिजणं, आयुष्यभर रक्षणासाठी सज्ज राहणं ही गोष्ट प्रत्येकाच्याच नशिबी नसते. आणि आज या ठिकाणी अशाच एका नशीबवान, कर्तव्यदक्ष, निस्वार्थी सैनिकाचा सेवापूर्ती सोहळा निश्चितच हा आपल्या सर्वांसाठीच गौरवाचा क्षण. आजचे उत्सवमूर्ती सुभेदार मनोज कुमार बाबुराव दळवी साहेब हे 27 डिसेंबर 1925 रोजी आर्मीसाठी लखनौ या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पहिली पोस्टिंग ही मिलिटरी हॉस्पिटल ग्वाल्हेर येथे झाली. 1999 साली दुसरी पोस्टिंग राज्यांमध्ये वडिलांच्या विविध पोस्टिंग ठिकाणी आर्मी पब्लिक स्कूल शाळांमध्ये झाले. दिल्लीनंतर पोस्टिंग मिलिटरी हॉस्पिटल बकलो, हिमाचल प्रदेश येथे झाली. त्यानंतर राष्ट्रीय रायफल्स जम्मू काश्मीर युनिटमध्ये बदली झाली. हे युनिट श्रीनगर पासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावर पाकिस्तान सीमेच्या जवळ स्थगित आहे. अशा ठिकाणी आणि बिकट परिस्थितीत जवानांना प्रत्येक दिवस हा आव्हानात्मक असतो. जम्मू काश्मीर नंतर पोस्टिंग ही मिलिटरी डेंटल सेंटर नाशिक येथे झाली. त्यानंतर military hospital Gwalior, MMC records, army medical corps, armed force medical college Pune आणि पुढे 167 मिलिटरी हॉस्पिटल पठाणकोट येथे पोस्टिंग झाली. याच ठिकाणी 2025 साली जे काही ऑपरेशन सिंदूर पार पडलं. त्या 2025 साली ऑपरेशन सिंदूरमध्ये साहेब सहभागी होण्याचे त्यांना सौभाग्य लाभले. पठाणकोट जवळील परिसरात त्या काळात पाकिस्तानकडून ड्रोन तसेच मिसाईल हल्ला झाला, परंतु भारतीय सेनेने त्याला ठाम प्रत्युत्तर देत तो हल्ला निष्फळ केला. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पत्नी सीमा आणि पुत्र तन्मय यांनी देखील त्यांना संपूर्ण पाठिंबा दिला. 2025 मध्ये 1X tail कंपनीमध्ये तन्मय फेब्रुवारीमध्ये कार्यरत असून जुलै 2025 पासून ते कंपनीत कार्यरत आहे. पठाणकोट पोस्टिंग दरम्यान पत्नी सीमा आणि घरातील सर्व जबाबदाऱ्या हे समर्थपणे त्यांनी पार पाडल्या. 1 जानेवारी 2026 रोजी निवृत्ती आमच्या साहेबांची या ठिकाणी या सेवा दलातून किंवा सैन्य दलातून झाली. परंतु निवृत्ती जरी होत असेल तरी साहेबांनी गेली 30 वर्ष आपल्या देशासाठी प्राणपणाने लावून या ठिकाणी काम केले आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सीमाताई दळवी असतील, पुत्र तन्मय असेल, आई वडील असतील, भाऊ बहिणी असतील, या सर्वांनीच त्यांना जो काही पाठिंबा दिला त्यामुळे खरं तर आजचा हा दिवस आणि आजचं हे यश आपण सर्वच जण पाहत आहे. म्हणून या ठिकाणी मी साहेबांचं खूप खूप हार्दिक असं स्वागत करते आणि साहेबांच्या या स्वागतासाठी, या कार्यक्रमासाठी आपण सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. कसं आहे मंडळी, कातड्याचा रंग कोणताही असू द्या, कातड्याचा रंग कोणताही असू द्या, पण आतड्याचा रंग हा माणुसकीचा असायला हवा आणि असाच माणुसकीचा रंग असणारे आमचे संपूर्ण दळवी कुटुंबीय, या दळवी कुटुंबीयाच्या वतीने मी आलेल्या सर्वच पाहुण्यांचे हार्दिक असे स्वागत करते. ज्याप्रमाणे दळवी कुटुंबियांनी या देशासाठी, देशाच्या रक्षणासाठी आपले प्राणपणाला लावून, प्राणाला बाजी लावून या ठिकाणी कार्य केले, नक्कीच त्यांचा आदर्श हा उपस्थित सर्वच तरुण मंडळी, त्याचप्रमाणे जे काही आईवडील असतील या ठिकाणी आपल्या मुलांना नक्कीच आदर्शवत घडवण्यासाठी साहेब आपण या ठिकाणी आदर्श मूर्ती निश्चितच आहात. म्हणून उपस्थित सर्वांचेच पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक असे स्वागत करते आणि माझ्या या प्रास्ताविकाला मी या ठिकाणी थांबवते.
दळवी यांच्या 30 वर्षाची जी सेवा केली त्या सेवा मनोज कुमार यांच्या पुढे एक जी पदवी लागली सुभेदार, ही सुभेदार पदवी कुठल्या बाजारात मिळत नाही, ही कुणाकडून घेतली जात नाही, ही ऑटोमॅटिक पदवी कुणाला बहाल केली जात नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या कष्टावर आणि भूमातेसाठी, भारत मातेसाठी घातलेल्या आपल्या घामाच्या थेंबातनं ही सुभेदार ही पदवी या ठिकाणी मिळत असते. आज या ठिकाणी मी अधिकच बोलणार नाही, बरेचसे सुभेदार मेजर झेलावी लागतात. समुद्रासारख्या समुद्रामध्ये उंच उंच लाटा त्याला सहन कराव्या लागतात. ही मंडळी जेव्हा सेवानिवृत्त होऊन गावाला परत आपल्या जन्मगावी आली तेव्हा या मंडळींनी किती सहन केलं असेल, मग त्यामध्ये वारा असेल, ऊन असेल, आपल्या हातामध्ये बंदूक घेऊन आपल्या देशाची मातेची सेवा करण्याचं काम या मंडळींनी खऱ्या अर्थानं मनापासून त्या ठिकाणी केलं. त्यांना आधार देण्याचं काम मग त्यांच्या पत्नी असतील या पत्नीनं त्यांना आधार देण्याचं काम केलं. तेव्हा ही मंडळी 30 वर्ष हातामध्ये बंदूक घेऊन देशाची सेवा करत राहिली. या ठिकाणी मला वेळ संयोजकांनी कमी दिली, तयार केलेल्या होत्या आणि त्या झोपड्याच्या बाहेर फक्त एक खुर्ची टाकून ही मंडळी बसलेली होती. हे मी स्वतः गुप्त वेशामध्ये असतो. आम्ही मिलिटरीचे लोक हे जर गुप्तहेरांना कळलं, देशद्रोहींना कळलं तर ते कोणत्याही क्षणी काहीही करू शकतात. परंतु जेव्हा आम्ही गुप्त वेशात आम्ही समजू शकलो नाही पाहिजे अशा पद्धतीने ही कठीण परिस्थितीमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. खऱ्या अर्थाने देश कुठेही हाक मारेल तिथे धावून.
तुम्ही जेव्हा सेवानिवृत्त होऊन आपल्या कुळगावी येता तेव्हा तुमच्या पैशावरती
ठिकाणी शुभचिंतन करायचंय. यानंतर खरं तर दरम्यानच्या काळामध्ये जिजामाता
सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. आणि आमचे सर्व वीरपत्नी वीर लक्षात ठेवू, 100% होत असतो.
जय.
म्हणून एवढं सांगू इच्छितो, दुसऱ्यासाठी तुम्ही चांगलं चितलं, आयुष्यात तुमचं चांगलं होतं, हा जिवंत उदाहरण आहे. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे माजी सैनिकांना आज आणि एक सगळ्यात लढवण्यासाठी सैनिक एकत्र आलात, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या लोक आपल्यासाठी मान सन्मान करतात, पण आपण लोकांमध्ये मिसळला पाहिजे, एवढंच मी माजी सैनिकांना विनंती करू शकतो. आणि सगळ्यात दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे 2004 है, झुकती है दुनिया झुकने वाले चाहिए, चलती है दुनिया चलने वाले चाहिए, सक्सेसफुल बनती है दुनिया सक्सेसफुल देने वाले चाहिए. मान सम्मान दोगे नहीं दोगे तो मान सम्मान खींच के लेके जाएगा. दिन मान सम्मान लेने के लिए दिन रात मेहनत करे. जय हिंद, वंदे मातरम, thank you.
आत्मा म्हणजे सैनिक असतो आणि खरं तर साहेबांनी आता असते.
कार्यक्रम संपल्यानंतर सत्कार मूर्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्वांना सोने सांगवी नगरीहून खरं तर दळवी धुमाळ साहेब आपल्याला विनंती, आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी शुभचिंतन करायचंय.
बाबुराव दळवी खऱ्या अर्थाने या कुटुंबाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर बाबुराव दळवी हे एक महान व्यक्ती, विद्याधाम प्रशाला या शाळेतील माजी लेखनिक. त्यांचा स्वभाव खऱ्या अर्थाने एवढा सुंदर आणि त्या अर्थाने जो व्यक्ती त्या ठिकाणी सेवा करतो त्यांनाच कळतं. जसा पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा, जावा त्याच्या वंशात तेव्हा कळे, तसा सैनिक हा भारतीय सीमेवर असताना त्या ठिकाणी असलेले प्रसंग काय असतात हे त्या सैनिकाला माहिती असतं. म्हणून खऱ्या अर्थाने ज्या ज्या गावामध्ये सैनिक आहे त्या गावातील सैनिकांचा सन्मान त्या नागरिकांच्या माध्यमातून झाला पाहिजे. कारण की सैनिकाचं बलिदान किंवा त्याग या भारतभूमीसाठी आणि त्या गावासाठी खूप मोठा आहे. कारण की सैनिक जेव्हा देश सीमेवरती असतो तेव्हा त्यांचं कुटुंब सुद्धा खूप मोठं त्याग करत असतं. कारण की मुलगा सीमेवर असतो तेव्हा आईवडिलांचं, त्यांच्या पत्नीचं, त्यांच्या मुलांचं, त्यांच्या सर्व रक्तातील नात्यांचं लक्ष हे सीमेवर असतं. आज या ठिकाणी त्यांचे चिरंजीव देशसेवा करून या ठिकाणी आले.
आज या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित असेल. त्याचप्रमाणे कानोर गावचे सर्व नागरिक, सर्व मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे सर्व शिरूर तालुक्यातील सर्व सैनिक संघटना या ठिकाणी त्यांच्या आनंदात सहभागीसाठी उपस्थित राहिलेला आहे. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. सम्मान करो, शहीदों को याद करो. आओ, देश का सम्मान करो, शहीदों की शहादत याद रखो, जो देश पर उन्हें सर झुका के सलाम करो. या मातृभूमीच्या रक्षणासाठी ज्यांनी केले देहदान, त्या मातांच्या सुपुत्रांचा सार्थ आम्हा अभिमान. त्या शौर्याचे, त्या धैर्याचे गाताना गुणगान, क्षणत्व पण मनात येते व्यर्थ नव बलिदान. अशा या भारतभूमीसाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांची या ठिकाणी आपण आठवण करत आहोत. म्हणून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
SI Gangaram Sheth Dange, Baburao Bhagat, Kantaram Walunj, Rajendra Badhe, कारभारी सरोदे, केंदळे सर, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार बापूसाहेब गोकुळे यांची देखील या ठिकाणी उपस्थिती लाभली. आपलं सर्वांचं अंतःकरणपूर्वक स्वागत.
मेजर मनोज कुमार दळवी साहेब, मी नाशिक जिल्हा देवळा तालुक्याचा सैनिक संघटनेचा अध्यक्ष. सरांचं जेव्हा मला समजलं, सरांनी मला व्हॉट्सअप चॅटिंग चालू होती. सरांचा आणि माझा अनुभव मागच्या 20 वर्षापासून आहे. सर्वांनी सरांविषयी सांगितलेलंच आहे. मी जास्त म्हणजे माझा अनुभव, त्याला एक प्रसंग आहे, मी तुम्हाला सांगून दाखवतो. सर हे मितभाषी आणि अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. आम्ही 51 राष्ट्रीय रायफल बांदीपुरा या सेक्टरमध्ये पोस्टिंग असताना -30 डिग्री टेम्परेचरला असताना सर आणि मी, सर पुणे जिल्ह्यातले, मी नाशिक जिल्ह्यातला, तर आम्हाला तिथं रात्री जावं लागायचं सर्चिंगसाठी, मिलिटंट पकडण्यासाठी. तेव्हा सर मला सांगायचं, आज काय होणार? मी म्हटलं, परमेश्वरावर विश्वास ठेवा, आपण महाराष्ट्राचे सुपुत्र आहे, आपल्याला काहीच होणार नाही. आणि आम्ही रोज रात्री दोघं जण जाऊन रात्रभर बर्फात बसून वापस यायचो. तेव्हापासनं आमची ही ओळख आत्तापर्यंत चालू आहे. सर असंच जनसमाज जोडावा आणि त्यांना पुढील कारकिर्दीसाठी मी हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी आपल्या पतीचा एक सहकारी देश सेवेतून आज सेवानिवृत्त होऊन या ठिकाणी आले, ते एक वीर पत्नी या ठिकाणी आले. आमच्या सर्वांचं एक सहकार्य म्हणते की त्या वीर पत्नीचा या ठिकाणी कुठेतरी सन्मान करावा. आणि त्या एक मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये एक शिरूर तालुक्यात एक भूषण म्हणून त्यांचं ज्या ठिकाणी मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये त्यांनी नाव कमवलं, असे आमचे सहकारी मित्र सुभेदार माणिकराव मोरादे यांच्या सौभाग्यवती आज वीर पत्नी म्हणून त्या या ठिकाणी आलेल्या आहे. तर त्या श्रीमती मीरा माणिकराव मोरादे या ताईंनी स्टेजवर यायचं आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा सन्मान करतोय आम्ही.
तास मिसे दास पिसे. ठीक आहे, या सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालात. उपस्थित सर्वच मान्यवर
राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. मला सांगायला आवडेल की माझे वडील देखील 28 वर्ष हे भारतीय सैन्यात होते. तुम्हाला कदाचित सर्वांना माहीत असेल, कॅप्टन विश्वनाथ गोविंद मांडगे यांची मी कन्या आहे. त्यामुळे मी देखील एका सैन्याची मुलगी आहे, एका जवानाची मुलगी आहे. आणि मला दळवी यांचा सेवानिवृत्त समारंभ नाहीये, तर खऱ्या अर्थाने समाजसेवेचा हा प्रारंभ आहे. साहेब, गेली 30 वर्ष तुम्ही भारतीय सैन्यामध्ये आपलं योगदान दिलं. भारतीय सैन्यात काम करणं हा कोणता जॉब नाहीये, ते खूप अवघड आहे. जो करतो त्यालाच ते इथे उपस्थित असलेल्या सर्व माजी सैनिकांनी केलेली आहे. ती अशी तशी तपस्या नसते, ते खूप अवघड असतं कुठे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी मनमोकळेपणाने वावरत आहोत. तर सर्व सैनिकांना माझा मनापासून सलाम. आपले वडील, आपले पती हे एक एक वर्ष, दोन दोन वर्ष घरी येत नाही, तर त्यावेळेस घरच्यांची काय अवस्था होत असेल, तर हे आपण कल्पना देखील करू शकत नाही. आता मोबाईल आहेत किंवा टीव्हीद्वारे आपल्याला बातम्या समजतात, परंतु काही काळ असा होता की पत्र यायचे, बरोबर ना? तुम्ही सगळेजण तिकडे पत्र वाचायला द्यायची, तर त्यावेळेस असे अश्रू यायचे वाचता वाचता, कारण वडिलांची खूप आठवण यायची की असं वाटायचं शाळेत सोडवायला बाकी त्यांचे पप्पा सोबत येतात, माझे पप्पा काय येत नाहीये. तर घरच्यांसाठी ताई, परंतु आज अभिमान वाटतो की माझे वडील सुद्धा गेली 28 वर्ष देशाची त्यांनी सेवा केली आणि आज सुभेदार दळवी साहेबांनी देखील 30 वर्ष देशाची सेवा केली. तर तुमच्या कुटुंबियांना देखील माझा मनापासून सलाम. 4 वर्ष कार्य केलं, राजकारणात आहे, परंतु समाजहित हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. समाजहिताला मी प्राधान्य देते. सैन्य अंगात आहे, त्यामुळे प्रामाणिकपणा, एकनिष्ठता आणि शिस्त ह्या गोष्टी देखील माझ्या रक्तात आहे. आर्मीमध्ये असताना 3 गोष्टी सांगितल्या जातात असे माझे वडील मला म्हणायचे, डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन. ह्या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे कोणतंही क्षेत्र असो, त्यामध्ये जर सैनिकाचा मुलगा असेल, मुलगी असेल तर त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा हा खूप असतो. मला देखील समाजकार्य करण्याची आवड आहे, मी देखील समाजकार्य करत आहे आणि मला देखील तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. एक माजी सैनिकाची कन्या म्हणून तुम्ही देखील मला आशीर्वाद द्याल अशी आपे काकासून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून देखील समाजासाठी येणाऱ्या काळामध्ये उत्तम कार्य घडेल यात मला ती मात्र शंका वाटत नाही. आई मेसाई देवीच्या चरणी मी प्रार्थना करते, आकांक्षा पूर्ण होत अशी प्रार्थना करते.
सरपंचपद, तालुक्याचं त्या ठिकाणी ॲग्रोचं अध्यक्ष, अशा सेवापूर्तीनंतर एक उत्तम आयुष्य जगलेल्या नानासाहेब फुलसुंदर यांना देखील मी विनंती करतो की आपण
मध्ये 30 वर्ष उत्कृष्ट आणि कार्यक्षम अधिकारी पदावरून जे आज सेवानिवृत्त होतात ते कान्हूर गावचे सुपुत्र सुभेदार मनोजकुमार बाबुराव दळवी यांचा सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं जरवरे शिरूर जमलेले शिरूर तालुक्यातून सर्व क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचा मी सहर्ष स्वागत करतो. आणि आता माझ्या अगोदर नवले असतील किंवा आमचे डफळ असतील, धुमाळ साहेब असतील किंवा सरपंच नाणेकर असतील, त्यांचे मनोगत झाली. देश सेवा काय असते आता या ठिकाणी मला वाटतं जवळजवळ आमचे 100-150 माझे सैनिक आजी सैनिक या ठिकाणी बसले. आता मी देश सेवेमध्ये काही दिवस होतो, मला वाटतं यांची 30 वर्ष सेवा झाली दळवी साहेब तुमची, म्हणजे तुमची 95 डिसेंबर. तर पाकिस्तान बॉर्डरवर जर आम्ही जर ड्युटी देत जर बसलो तर एक कप चहा जर घेतला तर तिथं कोणत्या जातीचा आम्ही 10 जण एका ग्लासमध्ये सेकंदात आम्ही चहा पितो, कारण आमच्याकडे जात नसती, आम्ही सीमेवरती फक्त देशासाठी बसलेलो असतो. कारण आमच्याकडे जर कोणता मराठा, माळी, हिंदू, धनगर कोणते जात नाही आणि एका ग्लासामध्ये जर चहा घेतला तर कोणत्या जातीचा असला तर आपण इथं जात म्हणून चहा पितो किंवा त्याच्या ग्लासाला तोंड लावायचे का नाही. तर आम्ही एका जातीची माणसं ज्या वेळेस देश सेवा करतो तर तिथं आम्हाला एक अभिमान आहे. आणि आम्ही बसलोय कोणत्या देश सेवेसाठी. आता ताईंनी सांगितलं हा देश सेवेमध्ये जॉब नाहीये. जॉब तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस एखादा सैनिक सुट्टीवर येतो आणि 2 दिवस सुट्टीवर जायचे ज्यावेळेस राहतात ना त्यावेळेस त्या आईला आणि पत्नीला कळते. त्यांनी आज 30 वर्ष सेवा केली. त्यांच्या पत्नी नाव सीमाताई ना, सीमाताई, त्यांनी आपलं कुटुंब मागं कसं सांभाळलं, आपली मुलं कशी मोठी केली. 2 दिवस सुट्टी जर राहिले ना त्या आईला आणि पत्नीला ज्यावेळेस करंजा आणि शेवचिवडाचं पीठ मळताना एक एक डोळ्यातला थेंब पडतो. हे तुम्हाला अस्तित्वातली गोष्ट सांगतो. इथं मला वाटते 5-25 तरी माझ्या सैनिकाच्या बायका असतील. पीठ मळत असताना करंजा असताना शंकरपाळा आपला पती किंवा मुलगा आता ड्युटीवर जाणार आहे आणि जाताना काहीतरी पिशवीत नेणार आहे आणि ती पिशवी नेल्याच्या नंतर माझे मित्र तिथं गेल्याच्या नंतर पहिली पिशवी चेक करतो, माझा मित्र सुट्टीहून आलाय, चटणीचा खरडा आणला का, शंकरपाळ्या आणला का, थोडा शिवचिवडा आणला का, शिव वाट पाहत बसतो. आणि ज्या टायमाला आपली पत्नी किंवा आपली मुलगा ड्युटीवरून जाणार आहे त्या टायमाला शंकरपाळ्या आणि करंजाचं पीठ मिळत असताना आपला पती किंवा मुलगा देश सेवेसाठी जाणार आहे आणि परत तो आपलं सौभाग्याचं कुंकू घेऊन पाठीमागे येणार आहे की नाही हे कोणालाही माहीत नसतं. हे एक दुःखाची त्या पत्नीला आणि मातेला कळतं, आपल्या आई वडिलांना आणि मुलांना कळतं. देश सेवा म्हणजे आता इथं काही लोक म्हणतात पेन्शन कशासाठी द्यायची. ज्यावेळेस मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये जर 2 तास ड्युटी करायची म्हटलं ना, डोळ्यातला थेंब जर गालापर्यंत यायचा म्हणलं तर तिथंच त्याचा बर्फ बनतोय. आपण या ठिकाणी फक्त ऐकतोय, सोशल मीडियावर बघतोय. त्या पत्नीने 30 वर्ष आपल्या पतीसमोर मुलं मोठं केली, तिला काय दुःख आहे त्यांनाच माहिती. हे आपण तोंडाने बोलतो, ज्याचं जळतं त्याला कळतं. आता कालची गोष्ट तुम्ही सोशल मीडियावर पाहिली, सातारा जिल्ह्यातले शेखर दादा, आपल्या पत्नीची डिलिव्हरी आहे, पत्नीने 4 वेळा हट्ट केला की तुम्ही सुट्टी या. पत्नीची डिलिव्हरी झाली, 8 तासामध्ये तो तिचा पती फक्त हॉस्पिटलमधून घरी जात असताना ऍक्सिडेंट झाला आणि 8 तासाचं बाळ त्या अंत्यविधीला आले. 8 तास झालं डिलिव्हरी होऊन आणि अंत्यविधीला पत्नीला सिजरिंग झाले, स्ट्रेचर बॅरलवर अंत्यविधीला आले. सोशल मीडियाला, युट्यूबला तुम्हाला दिसेल, कालची घटना आहे. म्हणजे आज आपण फक्त देश सेवा पाहतो, पेन्शन येते, पगार येते, हे सगळं चाललंय. इथं जरांगे मोर्चा, छगन भुजबळ मोर्चा, कोणता मोर्चा, अहो माझे सैनिकाला आणि आजी सैनिकाला कोणती जात धर्म नाही. त्यांनी त्याच्या कुटुंबासाठी, पत्नीसाठी, मुलासाठी त्याग केलाय आणि हे त्याग करत असताना आपले देश सेवा करतोय. आणि आज आपल्या या इथे चालतंय आता ते काहीतरी बाबाचे, आता माझे सैनिक बसले, सुभेदार जाधव, सुभेदार थेऊरकर आणि माणिकराव मुरादे शिरूर तालुक्यात मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये जर उभं राहिले तर पुणे जिल्ह्यातले शिरूर तालुक्यात 3 वाघ असायचे आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचा हात धरायला नाही, मराठा रेजिमेंटमध्ये हात धरायला कोणी नव्हतो. अशी या शिरूर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील माणसे. आणि आज आपण एवढा वेळ काढला या माजी सैनिकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित झालो. बरेचसे माजी सैनिक आहे, एक एक जर गोष्ट सांगितली. सिक्कीममध्ये आमची पोस्टिंग झाली, पोस्टिंगमध्ये माझी 92ची भरती, आम्ही 96ला सिक्कीमला पोस्टिंग गेली. 19 वर्ष वेळ होतं, 19 वर्ष आम्ही सिक्कीममध्ये पोस्टिंगला गेलो. नॉर्थ सिक्कीमला 12 महिन्यातले 9 महिने -20 ते 25 डिग्री टेम्परेचर आहे. आमची पहिल्या 1.5 महिन्यामध्ये 7 माणसं बर्फाच्या पहिल्या स्लायडिंगमध्ये 7 माणसं मेली आणि 7 माणसं शोधायला, नाणेकर सरपंच, 7 माणसं शोधायला आम्हाला 20 दिवस लागली. 4 डेड बॉड्या आम्हाला घावल्या. 8 दिवस आम्ही शेजारी झोपायचो, ह्या टेंटमध्ये आम्ही झोपायचो. 4 दिवस हेलिकॉप्टर सुद्धा वर येत नव्हतं. म्हणजे लोक आज म्हणतात ही पेन्शन कशाची. जर तुम्ही गेले ना ग्लेशियरमध्ये गेले, तुम्ही नॉर्थ सिक्कीमला मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये गेले ना, कसं जाते, सुट्टीवर आलेलं बरं वाटतं, युनिटमध्ये गेल्यावर बरं वाटतं. रोडचा प्रवास एवढा खतरनाक होता. त्याला ब्रेक फाटला फक्त 3 पुऱ्या. ह्या मुरादे ताई तिथे बेळगावला होत्या. मी ट्रेनिंगला गेलो, आम्हाला अभिमान आहे कोणतरी तालुक्यातला एक माणूस आपला सिनियर अधिकारी, फार मोठा अभिमान वाटायचा. 3 पुऱ्या दिल्या तर एका एका पुरीमध्ये 25-25 सोंडे असायचे.
किती? 25 सोंडे. आता एका पुरीमध्ये जर एक सोंडे गावला तर तो वस्तात कोणता जो कुक आहे त्याला पर सस्पेंड करून टाकतील. एका पुरीमध्ये 25 सोंडे असायचे, तीनच पुरे. पहाटे 3:30ला उठायचं, रात्री 10ला झोपायचं आणि तीन पुरे भेटायचं. कोणत्या कोपऱ्यात जायचे आम्हाला कळत नाही. एक चमचा भर बटाट्याची भाजी किंवा काय वांग्याची भाजी आणि तीन पुऱ्या भेटायच्या. भरपूर पोटभर नाश्ता नव्हता. ज्यावेळेस या 30 वर्ष सर्व्हिस केली, हा समजा 90-95 जे आमच्यापेक्षा सिनियर, इथं 200 रुपये पगारवाले माणसं बसले, हे 200 रुपये आमच्यापेक्षा सिनियर. आजची जी पेन्शन आणि पगार आहे त्याचा काही नाही. म्हणजे ह्या लोकांनी जे कष्ट केले, देश सेवेसाठी केले, आपल्या परिवाराचं जे त्यांनी सगळं तन मन धन सगळं सोडून मुलं, बायका, पोरं, आई वडील, आणि हा माणूस 30 वर्ष सेवा करून जर या भूमीत आलाय, त्याच्या आईवडिलाच्या देखत आपला मुलगा एवढे 30 वर्ष सेवा करून त्या आईवडिलांना याच्यापेक्षा आनंद कोणता पाहिजे, आपल्या पत्नीला कोणता आनंद पाहिजे. आता काल मला एक मी आता एक 2 मिनिटं जास्त घेतो, म्हणजे आता बरेच मान्यवर आहे. अहो जर मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये पुण्य अध्यक्ष जर 30 आपला 3X म्हणून एक रम येते आपली 750 ml ची, बऱ्याच माझ्या सैनिकांना माहिती आहे. लोक म्हणतात दारू खराब आहे. अहो दारू खराब आहे का माणसं खराब आहे पहिले शोधा. एक जर बाटली दिली तर 30 दिवस दारू पहिला सांगतात तिथं, ते पण जे पिणारे आहेत त्यांना. इथं जर 2 जोडीदार घेतले तर एक तासात खंबा संपून टाकतात, एक तासात. मग दारू खराब आहे का माणसं खराब आहे? जर मिलिटरीमध्ये एक खंबा जर महिनाभर प्यायला सांगतात आणि इथं तासात पेतात आणि लोक म्हणतात हा माणूस खराब, माणूस खराब आहे का दारू खराब आहे? जर तुम्ही पितोय तर ही बसलेले माझे सैनिक असे दिवस उगता दारू पिऊन त्यांनी काय करायला पाहिजे? सैनिकांना ते आता कॅन्टीनला समजा 2 बाटल्या 4 बाटल्या भेटतात, 4 जण जोडदार येतात पाठीमागं आम्हाला दारू पाजा. ती ज्या ही कॅन्टीन फॅसिलिटी दिली, पेन्शन दिली किंवा दारूच्या 4 जरा कन्सेशनमध्ये बाटल्या भेटतात, हे कष्ट केलेले दादा. अहोरात्र कष्ट केले. इथं 8 तास ड्युटी दिली तर पगार 4 वेळा मोजतात. 8 तास ड्युटी मध्ये आपल्या मुलांसाठी, आपल्या पत्नीसाठी तुम्हाला या पुढील काळात आपल्या पत्नीसोबत मुलासोबत चांगलं जीवन जगा. आता त्यांनाही पण कुठेतरी बाहेर नेऊन फिरवा. शेखर दादा तो मेल्या परिवाराला, दळवी साहेब त्यांच्या पत्नी, मुलं, आई वडील असेल त्यांना उर्वरित जीवनामध्ये चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांना पुढील आयुष्यामध्ये त्यांच्या परिवारासोबत आनंद घेत असताना त्यांना भरपूर असं जीवन मिळो अशा त्यांना शुभेच्छा.
की अनेक महिला वर्ग असेल किंवा पुरुष वर्ग असेल, खरोखर एका सैनिकाचं आयुष्य ऐकत असताना आमच्या डोळ्यांमधून घळाघळा अश्रू ओघळत होते. कितीतरी माता भगिनी असतील, कितीतरी पुरुष मंडळी असतील, हे सुद्धा या ठिकाणी यांच्याही डोळ्यातून हे अश्रू वाहत होते. यातून नक्कीच कळतं की जर सैनिकाचं आयुष्य ऐकताना आम्हाला असं होतंय, तर सैनिकाचं आयुष्य जगताना त्याच्या फॅमिलीसाठी असेल, त्याच्या घरच्यांसाठी असेल, आई वडिलांसाठी असेल, की किती कठीण आणि अवघड असतं. परंतु मित्रांनो, परंतु मंडळी, खऱ्या अर्थानं जर अवघड आहे, कठीण आहे म्हणून जर सोडून दिलं असतं तर आमचं स्वराज्य उभं राहिलं असतं का हो?
सोडून दिलं असतं, कठीण आहे, अवघड आहे, म्हणून तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. आणि आमच्या महाराजांची शिकवण घेऊन खऱ्या अर्थानं आमचा हे सैनिक बंधू सुद्धा सीमेवर अहोरात्र कष्ट करत असतात, डोळ्यात तेल घालून आमच्या देशाचं रक्षण करत असतात. म्हणून या सैनिकांना म्हणावंसं वाटतंय की ये भारतीय फौजी भी बड़े कमाल के होते हैं यारो, ये भारतीय फौजी भी बड़े कमाल के होते हैं. पर्स में परिवार और दिल में हिंदुस्तान रखते हैं, पर्स में परिवार और दिल में हिंदुस्तान रहते हैं. इसलिए दुनिया वालों न परखो हमारी बहादुरी को, इसलिए दुनिया वालों न परखो हमारी बहादुरी को, क्योंकि सांसों में बारूद और जिगर में बम रखते हैं फौजी, सांसों में बारूद और जिगर में बम रखते हैं फौजी.
यानंतर सतीश दादा पाचंगे आपल्याला विनंती आपण.